धन्यवाद अध्यक्ष जे काही आदरणीय मंत्री उत्तर त्याच्यामध्ये एक सांगण्यात आलेलं आहे की डिसेबिलिटी सर्टिफिकेट निघाल्यानंतर त्याची व्हॅलिडेशन हे तीन महिन्यामध्ये होणं अपेक्षित आहे पण दुर्दैवाने जसं आपण जात पडताळणी देत असताना जातीचं प्रमाणपत्र एसडीओ असतील कलेक्टर या लेव्हल दिलं जातं पण पडताळणीसाठी सेपरेट एजन्सी आहे तशी डिसेबिलिटी पडताळणी करण्यासाठी सेपरेट एजन्सी कोणती नाही राहत जर जर पर, था। ते ज्यांनी पत्र दिलं तेच पडताळणी करून देतात जर मुळात जर फ्रॉड हा पत्र देताना किंवा सर्टिफिकेट देताना झाला असेल तर त्याची ही योग्यच होणार आहे त्यामुळे ही पडताळणी करण्यासाठी एखादी दुसरी एजन्सी असणं अतिशय गरजेचं आहे आणि मध्ये आपण काही वृत्तपत्रात बातम्याही पाहिल्या होत्या की आता हे सगळं ऑनलाईन झालंय आणि ऑनलाईन होत असताना मधल्या काळामध्ये ह्या पोर्टलचे पासवर्ड सुद्धा ऑनलाईन लोकांना म्हणजे जाहीर उपलब्ध झाले होते सोशल मीडियावरती जर इतकी ही दुर्दैवी परिस्थिती असेल तर याच्यामध्ये कुठेतरी मार्ग निघणं अतिशय गरजेचं आहे त्याचबरोबर वर काही डिसेबिलिटीज आहेत महत्वाच्या ज्याच्यामध्ये बुद्धिबळ अथवा बौद्धिक विकलांग म्हणजे इंटलेक्च्युअल डिसॅबिलिटी त्याचबरोबर वर मानसिक आजार किंवा मानसिक विकृतीशी संबंधित विकलांग मेंटल में में बिहेवियर डिसॅबिलिटी आणि मेंटल इलनेस अशा आजारांना कृपया करून आपण या शासकीय नोकऱ्यांमधनं कुठतरी वगळलं पाहिजे कारण हे लोक ज्यावेळेस काम घेऊन जातो याला काहीतरी मार्गही निघेच आहे अध्यक्ष महोदय जन्मान्य सदस्यांनी सांगितलं कसं आहे की यू डी आय साठी एक नॉम्स ठरवलेले आहेत आणि त्या नॉम्सच्या बाहेर ते केंद्र शासनापासून सगळ्या राज्य शासना ते सगळे ऍक्सेप्टेड केलेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही खूप बदल करणं हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे ते करायचे असेल तर आपल्याला केंद्र शासनाकडून त्याची मान कारण की याची मान्यता जी आहे ती तिकडून मिळालेली आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये बदल करायचे असेल तर ते रेकमेंड करून आपण पाठवू नक्कीच यांच्या सूचना आपण शेवटचा प्रश्न घ्या अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा